श्री स्वामी समर्थ. आजचा आपल्या व्हिडिओमधील हा विषय आहे की कितीही पूजा अर्चा केली तरी स्वामी भक्त हो, स्वामी आपल्याशी का असे वागतात? श्री स्वामी समर्थ. पहा, आपण स्वामींची रोज उठल्या उठल्या अभंग स्नानाने दह्या दुधाने आपण स्वामींची पूजा अर्चा आंघोळ करतो. तरी आपण रोज असे त्यांना मागत असतो की आमचं एखादं काम होऊ द्या देवा. रोज आपण त्यांची भक्ती करत असतो, सकाळ संध्याकाळ जपनाम करत असतो, त्यांच्या नामाचा ध्यान करत असतो आपण. तरी पण असं होतं की आपल्या मनाला कुठंतरी कुरकुर लागते की आपण एवढं करूनसुद्धा स्वामी आपलं का ऐकत नाहीत? स्वामी भक्त हो, तर हा विषय असा आहे की स्वामी या ठिकाणी आपली परीक्षा घेत असतात की आपल्यात किती संयम आहेत, किती बाळ, किती आज्ञाधारक आहे, किती आपण त्यांची पूजा करतो, हे आपले स्वामी बघत असतात आपल्या त्यांच्याकडून. तरी लक्षात घ्या स्वामी भक्त हो, आपण जो नित्यनियम चालू ठेवलेला आहे पूजेचा तो चालूच ठेवला पाहिजे. कारण की स्वामी अशा वेळेस आपली परीक्षा घेत असतात. संयम आपण सोडायचा नसतो, तरी आपलं काम आपण चालू ठेवायचं असतं. की एक काम जर केलं नाही म्हणून स्वामी आपल्यावरती रुसलेत का, रागवलेत का, असं आपण मनात आणायचं नसतं. कारण आपलं जे काम चालू असतं पूजा अर्चेचं, तर ती पूजा खंडित झाली नाही पाहिजे, ती पूजा आपली चालूच राहिली पाहिजे. तरी लक्षात ठेवा, स्वामी आपल्यावर रुसत नाहीत काय ना, आपली परीक्षा घेत असतात. ज्यावेळेस ते देतात त्यावेळेस आपल्याला घेता येत नाही, इतके भरभरून देत असतात. तरी आपण आपल्या पद्धतीने त्यांची सेवा चालू ठेवणे गरजेचं आहे व इतरांनाही सांगायचं, सेवा करा, स्वामी भक्त जोडा, स्वामी भक्त हो, स्वामी भक्त जोडा. श्री स्वामी समर्थ. तरी आपण संयम बाळगून ही पूजा अर्चा आपली चालूच ठेवली पाहिजे. कधी कधी वर्षातनं एकदा दोनदा जमेल असे अक्कलकोटला जाऊन आपण स्वामींचं दर्शन घेतलंच पाहिजे. आपल्या घरी तर स्वामींची प्रतिमा आहेच, ती रोजची रोज पूजा अर्चा त्याची झालीच पाहिजे. तरी पण आपण आपल्याला ज्यावेळेस आपल्या इच्छेनुसार अक्कलकोटला जाण्याचा योग आला पाहिजे. स्वामींनी बोलवल्याशिवाय तर आपल्याला जाणं होतच नाही अक्कलकोटला. किती तुम्ही निर्णय घेतला की आज जायचं उद्या जायचं, पण ज्यावेळेस स्वामींची आज्ञा येते त्याच वेळेस अक्कलकोटला जाणं होतं, होतं म्हणजे होतं. कारण मी माझ्या अनुभवावरून सांगत आहे. खूप अडचणी येतात, खूप पैसा पाणी नसतो, पैसा अडका नसतो किंवा अनेक अडचणी मार्ग येतात. निघल्या निघल्या दुसरं काहीतरी निघतं की अक्कलकोटला जाण्याचं रद्द होतं. पण योगायोग असा असतो, अचानक स्वामी आपल्याला लाभ देतात.
की आज योगायोगाने अक्कलकोटला जाणं होतंच आणि ज्यावेळेस जाणं होतं त्यावेळेस स्वामी दर्शन झाल्याशिवाय होत नाही. श्री स्वामी समर्थ. होतं म्हणजे होतंच, लक्षात घ्या. तरी आपण स्वामी सेवा करायची सोडायची नाही. एखादं काम झालेला नाही म्हणून स्वामींचा रागराग करू नका, तिरस्कार करू नका. स्वामी भक्त हो, स्वामी सेवक जोडत राहा, स्वामी पूजा करत राहा, स्वामी सेवा करत राहा. गावोगावी आपले मठ होत चाललेले आहेत स्वामींचे. स्वामी भक्ती खूप आपल्या महाराष्ट्रात तर आहेच. स्वामी भक्त खूप जोडत आहेत आणि जोडले गेले पाहिजे. स्वामींची कीर्ती ही जगात पसरायला लागेल म्हणून तर त्यांना ब्रह्मांड नायक असे म्हणतात. तरी आपण सगळ्यांनी आपल्या घरात असणाऱ्या प्रतिमेची, मूर्तीची पूजा रोजची रोज गुरुवारी हार फुले त्यांना वाहिले पाहिजेत, पूजा केलीच पाहिजेत नित्यनियमाने. त्यांचा सकाळ संध्याकाळी त्यांच्यासमोर दिवा लागलाच पाहिजे, लक्षात घ्या. तरच स्वामी सेवा खरी ठरते म्हणजे ठरते. आपण ती स्वामी सेवे केलेलेचे फळ आपल्याला नक्कीच मिळणार आहे. तरी आपण स्वामी सेवा करणे गरजेचे आहे. एखादं काम झालं नाही म्हणून विसरू नका स्वामींना. स्वामी असे भरभरून देणार आहेत पुढे की आपल्याला ते घेता येत नाही. त्याचे प्रचितीचे फळ 100% मिळते, हे ध्यानात घ्या. मी स्वतःच्या अनुभवावरून सांगत आहे. ही प्रचिती अशी येते, तुम्ही अयोग्य आपल्याला स्वामी भेटत असतात पण ते जाणवत नाही. ज्यावेळेस जाणवतं त्यावेळेस वेळ गेलेली असते. श्री स्वामी समर्थ. तर आपण पण ह्या सेवेचा लाभ घेत राहा. स्वामी मेवा दिल्याशिवाय राहत नाहीत. आपण काम आपले करणे गरजेचे आहे. ते पुढे सेवा चालू ठेवायची. स्वामी मेवा द्यायचा त्या टायमाला मेवा देणारच. पण वर्षातनं एकदा तरी अक्कलकोटला जाऊन या, स्वामींना भेटून या प्रत्यक्षात. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.